नमस्कार बांधवांनो, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तुरीचे बाजारभाव आणखी वाढणार, केंद्र सरकारने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. बांधवांनो, तूर उत्पादकांना आनंदाची बातमी आहे. सध्या बाजारात तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. काही बाजारात तुरीचे दर दहा हजारांचा टप्पा पार केला आहे आणि येत्या काही दिवसात तुरींचे बाजारभाव आणखी वाढण्याचे संकेत आहेत. खुल्या बाजारात तुरीला विक्रमी बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी नाफेडकडे तूर विक्री करत नसल्याने केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. व तसेच आगामी काळात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत. या पार्श्वभूमीवर पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने तूर डाळीचे दर वाढू नये यासाठी तुरीचा साठा करून ठेवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. नाफेडतर्फे खुल्या बाजारात तुरीचे खरेदी करण्यात येणार आहे. त्यामुळे नाफेड आणि स्थानिक व्यापारी यांच्यामध्ये खेचाखेची होऊन तुरीचे बाजारभाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. यंदा दुष्काळामुळे एकंदरीत सर्व खरीप पिकांचे उत्पादन घटले आहे. त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना या दरवाढीचा फायदा होणार आहे. सध्या तुरीला आठ हजार रुपये प्रति क्विंटलपासून तर अकरा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. येत्या काळात तुरीला किती बाजारभाव मिळतोय हे पाहण्यासारखे आहे. नाफेडकडून खुल्या बाजारातील बाजारभावाप्रमाणे तुरीची खरेदी केली जाणार असा महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितला त्यासाठी मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.